मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस करता प्रवेश देणे सुरू आहे. प्रागतिक शिक्षण मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बामणोद, तालुका यावल या संस्थेत प्रवेश देणे सुरू आहे. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त व केंद्र सरकार मान्यताप्राप्त व्यवसाय प्रशिक्षण संस्था. फिटर व इलेक्ट्रिशियन या अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. मोफत रजिस्ट्रेशन व प्रवेश अर्ज संस्थेत भरून दिले जातील. संस्थेचे वैशिष्ट्ये: प्रशस्त क्लासरूम, उज्ज्वल निकालाची परंपरा, प्रदूषण विरहित परिसर, संगणक प्रशिक्षण रूम, विविध कंपन्यांना नियमित भेटी, भव्य क्रीडांगण, अप्रेंटिस सुविधा, विद्यार्थ्यांना भारत स्किल व निमीच्या माध्यमातून ऑनलाईन प्रशिक्षण, अत्याधुनिक शैक्षणिक साहित्य असलेले एकमेव I T I, तज्ज्ञ व्यक्तींची व्याख्याने व मार्गदर्शन, शासकीय नियमानुसार शिष्यवृत्ती उपलब्ध, संपूर्ण परिसर.
माननीय आमदार चंद्रकांतजी पाटील यांचा फोनवरून त्यांचं संभाषण झालं. माननीय आमदार चंद्रकांतजी पाटील एक दहा पंधरा मिनिटामध्ये आपल्या पोहोचताय, तर तोपर्यंत शास्त्रीजींची आपल्या सर्व मित्र माननीय चंदू भाऊ, या चंदू भाऊंना फोन करा, काम सांगा, ते जातीनं त्याचा पाठपुरावा करून तुमचं काम शंभर एकशे एक टक्का तुमचं काम पूर्ण करून देतात मध्ये देतात. अशी आदरणीय चंद्रकांत भाऊ पाटील यांची ख्याती आहे. परिसरामध्ये आपण बघितलं असेल, वेगवेगळ्या प्रकारची देवस्थानं असतील, वेगवेगळ्या प्रकारची प्रार्थना स्थळं असतील, मग कोणत्याही प्रकारचा जातीभेद धर्मभेद न पाळता आदरणीय चंदूभाऊ यांनी प्रत्येकाला सढळ हाताने मदत केलेली आहे. आणि मित्र हो, ज्या ज्या वेळेला त्यांच्या
कार्यक्रमानिमित्त खऱ्या अर्थाने माझं नशीब स्वामीनारायण मंदिराच्या ह्या कार्यक्रमासाठी मी आलो. माझं भाग्य अतिशय महत्वाचं मला वाटतंय. खऱ्या अर्थाने भाग्य घेऊन आलेलो आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज सगळ्यांच्या सगळ्या संतांच्या समोर समस्त व्यासपीठावर वगैरे संत त्यांच्या चरणाला मी प्रणाम करून आपल्या समोर दोन शब्द बोलतोय. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण मला बोलवलं. सरांनी माझ्या संदर्भात काय काय बोलले मला काही मान्य नाही, पण एक सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून संतांच्या माध्यमातून जे मार्गदर्शन मिळतं ते समाजामध्ये शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवणे. शेवटी स्वामीनारायण मंदिराची जी ख्याती आहे ही या आपल्या तालुक्याच्या मतदारसंघातली अति महत्वाची एक वास्तू आहे आणि यातून त्यांनी मला काल सांगितलं की ज्या दिवशी तुम्ही आमच्या आपल्या मंदिरात याल, ज्या दिवशी मूर्ती व्यवस्थित बघाल, त्या दिवशी तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीची अनुभूती झाल्याशिवाय राहणार नाही. आज मला माझे मित्र असलेले खऱ्या अर्थाने आज शास्त्रीजी नाही, किशोरदासजी नाही आहे, त्यांच्या आकस्मिक निधनाने तुमच्या आपल्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पोकळी निर्माण झाली आहे. आज खऱ्या अर्थाने संत त्यांचं काम करत असतात, पण एक आठवण सांगायची वाटते की ज्या दिवशी शास्त्रीजी गेले त्या सात आठ दिवसापूर्वीच त्यांनी मला फोन केला होता की असा कार्यक्रम आहे, आपण निश्चित आहे. त्यांचे शब्द आजही माझ्या कानामध्ये आहे आणि ते गेल्याचं दुःख किंवा ती घटना अतिशय सगळ्यांना, आम्हाला संतांना असेल, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना हृदयाला लागून गेलेली आहे. मी माझ्या मतदारसंघामधल्या प्रत्येक धर्मक्षेत्र असेल, प्रत्येक तीर्थक्षेत्र असेल, प्रत्येक कोणत्याही समाजाचं जरी असेल तरी तिथे प्रत्येक लोकांची श्रद्धा आहे आणि स्वामीनारायण मंदिरावर असलेली आपली सगळ्यांची अटळ श्रद्धा मी ती मान्य करतो आणि आपल्या तीर्थक्षेत्राला मी क तीर्थक्षेत्र दर्जा मधल्या काळामध्ये मिळवून दिलेला आहे. आणि त्या क तीर्थक्षेत्र दर्जाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून खूप चांगले कामं आपण आपल्या धर्मासाठी, आपल्या दैवतासाठी करतोय, आपल्या सगळ्या पर्यटन क्षेत्रासाठी करतोय. तर त्याच पद्धतीने आपले तीर्थक्षेत्र आणि पर्यटन क्षेत्र म्हणून आपण मंजूर करून लवकरात लवकर याची वास्तू जी आहे याचा आपण चांगल्या पद्धतीने कसं करता येईल त्या संदर्भात आजच्या दिवशी शास्त्रीजींची माझी चर्चा झाली आणि तिला मूर्त स्वरूप देताना मी आता पन्नास लाख रुपये त्यांना तात्काळ देण्याच्या दृष्टिकोनातून मी आपल्याला वचन देतो आहे की पन्नास लाख रुपयाचा आपण तिथे लगेच एक आराखडा बनवून देऊ. तर तीर्थक्षेत्र ब करण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करू आणि चांगलं काम या मंदिराच्या माध्यमातून जे तीर्थक्षेत्रावर लोक येतील, जे भक्तीने इथे मोठ्या प्रमाणात लोकांचा भक्त भक्तांचा मेळा जमतो, त्यांना थांबण्यासाठी, त्यांना सगळ्या विषयासाठी एक वास्तू लागत असते, ती वास्तू तयार करण्याच्या दृष्टीने आम्ही निश्चितच प्रयत्न करू. आपण इतक्या मोठ्या प्रमाणात मला सत्कार केला त्याबद्दल मी आपल्या सगळ्या संतांचे आभार मानतो. जमलेल्या तमाम माझ्या माता भगिनींचे आभार मानतो की आपण मला ऐकून घेतलं, मला समजून घेतलं, मला आशीर्वाद दिला आणि विधानसभेतही आपण सगळ्यांनी पाठवलं, त्याच्याबद्दल परत आपले आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिलेले आमचे ग्रामस्थ असो, परिसरातील सर्व मंडळी असो, आप सर्वांना खूप खूप स्नेहपूर्वक जय स्वामीनारायण. बोलायचं नाही आहे, वेळ झालेली आहे, सर्वात आधी तर माफी मागून घेतो. नियोजनामध्ये थोडासा एक पाच पंधरा मिनिटं लेट झालो झालेलो आहोत आपण. परंतु कसं आहे, ज्या वेळेला भगवंताला आपण भेटण्यासाठी जात असतो त्यावेळेला वेळेचं बंधन हे नसतं. कुणाला कळालं का वेळ झाली आहे म्हणून? नाही. कारण आपण कुठे बसलो आहोत? एक महादैवत भगवान राधाकृष्ण त्यांच्या चरणी आपण बसलेलो आहोत.
म्हणून मला वेळ घ्यायची नाही, वेळ झालेली आहे म्हणून, परंतु फक्त उभं होण्याचं कारण एकच आहे की ज्या मुलांनी, ज्या युवकांनी, ज्या युवत्यांनी एवढी मेहनत घेतली, एवढा सुंदर हा हिंदोळा उत्सव इथे साजरा करीत आहे, भगवान लक्ष्मीनारायण देव वडतालवासी उपास्य इष्टदेव भगवान श्री लक्ष्मीनारायण देव हरिकृष्ण महाराज ते आज त्या सर्वांवरती प्रसन्न होते. वडताल संस्थानचे जे गादीपती आहेत आचार्य प्रवर श्री राकेश प्रसादजी महाराज श्री, त्यांची प्रसन्नता आज डायरेक्ट ह्या सर्व स्वयंसेवकांवरती उतरलेली आहे. त्याचप्रमाणे आपण सर्व काही दर्शनासाठी आलेलो आहोत, तर आपल्या सर्वांवरती त्या भगवंताची, सर्व साधू संतांची प्रसन्नता आहे. मी आज आवाहन करतो, आपण इथे आले, परंतु आपल्या घरपरिवारामधून जर कोणी बाकी असेल तर त्यांनी सुद्धा इथे यावं, आपण त्यांना आणावं. मित्रमंडळामध्ये कोणी असेल त्यांना इथे आणावं. आपले हे स्वामीनारायण मंदिर म्हणजे प्राचीनतम मंदिर, एक खानदेशातील प्रतिकृती वडताल होय. जर आपल्यासाठी एकमेव प्रथम मंदिर जर स्वामीनारायण मंदिर कुठे खानदेशामध्ये असेल तर ते सावदा स्वामीनारायण मंदिर होय. एक रुपयाची जरी आपल्याकडून ह्या मंदिरामध्ये सेवा घडली तर ते भगवंताच्या चरणांपर्यंत पोहोचणार आहे. केवळ दैवत ह्या भगवंतामध्ये आहे. एक पाऊल जरी आपण ह्या भगवंतासाठी चालून इथे आलो तर त्याचं पुण्य तुम्हाला पदयात्रेत लागणार आहे. ते पुण्य देणारे हे भगवान आहे, तेवढे प्रतापी आहे. जगामध्ये आपण इकडे तिकडे चालत असतो, परंतु देव भगवान जिथे आहे तिथे आपण चालून जात नाही, आणि म्हणून केव्हा केव्हा आपले गुडघे दुखत असतात, बरोबर की नाही? म्हणून मी सर्वांना आवाहन करेल तर सर्वांनी प्रति दिवस या मंदिरामध्ये यावं, दर्शनाचा लाभ घ्यावा. विशिष्ट हिंदोळा उत्सव चालू आहे, त्याचाही लाभ घ्यावा. सन्मान सर्वांचे झालेले आहे, परंतु मनामध्ये कुठेतरी कुठा लागून गेला की ज्यांच्या उपस्थितीमध्ये, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण सजावट झालेली आहे, ते तर बाकी राहून गेले. कोण असतील? हा, ओळखून गेले. हा, सूर्याला सांगावं लागत नाही, तो आकाशात येऊन जातात. तर आमचे अति स्नेही असे नंदू पाटील सर, त्यांचाही सन्मान आम्हाला इथे करायचा आहे. त्यांचा सन्मान झालं म्हणजे या सर्व मुलांचा सन्मान झाला, कारण की त्यांच्या एका शब्दावरती लोक इथे हजर असतात. आपले कोठारी स्वामी असो, गुरु धर्मेश्वर स्वामी असो, इतर संत मंडळ असो, नंदू सर असो, त्यांच्या एका शब्दावरती सर्व इथे उपस्थित राहत असतात. तर शास्त्री स्वामी धर्मकिशोर दासजी आमचे गुरुवर्य आहेत, ज्येष्ठ गुरु आहेत, त्यांना मी विनंती करतो कोठारी स्वामी सोबत उभे राहून ते सरांचे इथे सन्मान करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या
तिथे सुख प्रदान केलं आहे. तर आपल्या संप्रदायामध्ये आपल्या संप्रदायाचा ग्रंथ वचनामृत, त्या वचनामृत ग्रंथामध्ये भगवान स्वामीनारायण यांनी असं सांगितलं की आम्ही हा जो उत्सव उजवत असतो तो उत्सव कशासाठी?
की ह्या उत्सवाच्या माध्यमातून कितीही पामर जीवात्मा असो, कितीही दुःखी जीवात्मा असो, ज्याने जीवनामध्ये फक्त पापच केले आहे असा एखादा जीवात्मा असो, परंतु जर त्याला माहीत पडलं की सावद्या मंदिरामध्ये एवढ्या सुंदर हिंडोळ्याचं आयोजन केलेलं आहे, तर चला मी त्या हिंडोळ्याचं दर्शन करण्यासाठी जातो. आणि जर तो पापी जीवात्मा मंदिरामध्ये आला आणि त्याने हिंडोळ्याचं इथे दर्शन केलं तर त्या व्यक्तीला त्याच्या अंतिम वेळी जर हा पूर्ण प्रकार त्याला याद आला की मी सावद्या मंदिरामध्ये हिंडोळा उत्सव होता आणि त्या हिंडोळा उत्सवामध्ये मी तिथे गेला होता आणि मंदिरामध्ये पंधरा पंचवीस पर्यंत हिंडोळे एकत्र केले होते, तर त्या हिंडोळ्याच्या माध्यमातून त्या जीवात्म्याला भगवंताची स्मृती होते, भक्तांच्या माध्यमातून भगवंताची स्मृती होते. आणि त्यासाठी गीताने सांगितलं की अंत्य यामती सागती, ज्याप्रमाणे जीवात्म्याच्या अंतिम समयामध्ये त्याला स्मृती होत असते त्याप्रमाणे त्या जीवात्म्याची गती होत असते. तर भगवंताच्या माध्यमातून, या उत्सवाच्या माध्यमातून त्या पापी जीवात्म्याला जर भगवंताची स्मृती झाली तरी सुद्धा एवढा पापी जीवात्मा सुद्धा भगवत धामी जात असतो. तर ह्या मागे आपल्या संप्रदायामध्ये उत्सवांचा हार्द आहे. तर आपल्या मंदिरामध्ये खूप सुंदर हिंडोळ्याचं मंदिरामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आमचे विशेष म्हणजे सर्व युवा मित्र जयेश, कुशाल, त्यांचे सर्व टीम त्यांनी खूप खूप तीन चार दिवसापासून खूप अथांग परिश्रम इथे केलेला आहे आणि ह्या हिंडोळ्याची उभारणी केलेली आहे. तर ह्या हिंडोळ्याच्या मागे आपण काय शिकायला पाहिजे की आपल्या जीवनामध्ये सुद्धा ह्या हिंडोळ्यासारखी परिस्थिती कधी कधी निर्माण होऊ शकते. आपण हिंडोळ्याला झुला देतो तेव्हा हिंडोळा हलकडोलक होत असतो, पुढे मागे होत असतो. त्याप्रमाणे आपल्या संसारामध्ये सुद्धा जीवनामध्ये कधी सुख येतं तर कधी दुःख येत असतं. परंतु जर आपण भगवंताचं चरण पकडून ठेवलं, संतांच्या सानिध्यामध्ये राहिले, अशा हरिभक्तांच्या सानिध्यामध्ये राहिले तर आपल्याला ते अशा सुख दुःखामध्ये एक साकड रूप ते आधार आपल्याला लाभत असतो. आणि जर तुम्ही कोणत्या जिना चढत असले, सीडी चढत असले आणि जर पाय अचानक सरकला तर तुम्ही काय करता, बाजूला जर ग्रिल असले तर ते ग्रिल पकडून घेता. तर ह्या हिंडोळ्याची जे साकळ आहे ते साकळ आपण पकडून ठेवायला पाहिजे की जेणेकरून आपल्या जीवनामध्ये जे काही सुख दुःख येत असले तर दुःखाच्या वेळी आपल्याला धैर्य राहत असतं. तर आमच्या सर्व युवा मित्रांनी आणि आमच्या भजनी मंडळाने खूप खूप सुंदर एक महिन्यापर्यंत इथे उत्सव साजरा केला, इथे डेकोरेशन केलं, भगवंताला खूप प्रेमाने विविध प्रकारचे हिंडोळे सुद्धा केले. तुम्ही दर्शन केलं का?
कोणकोणचे हिंडोळे होते? चमचीचे हिंडोळे होते साहेब, मग त्यानंतर स्टेशनरीचे हिंडोळे होते, ढोलकचे हिंडोळे होते, मग त्यानंतर धान्याचे हिंडोळे होते. खूप मेहनत करून पाच पाच दिवसानंतर हे विविध प्रकारचे हिंडोळे या मित्रांनी इथे उभा उभारणी केली. तर सर्वांनी एक वेळा त्यांच्यासाठी टाळ्यांचा गजर करायचा. टाळ्यांच्या गजराच्या माध्यमातून तुम्ही खूप खूप त्यांना आशीर्वाद द्यायचे की हे मुलं असेच असे जीवनामध्ये उत्तरोत्तर प्रगती करत राहो, भगवंताची सेवा करत राहो, मंदिराची सेवा करत राहो. या सेवाच्या माध्यमातून त्यांचं जीवन हे उन्नतीचा मार्ग शोधेल. तर भगवान स्वामीनारायण यांच्या चरणी प्रार्थना करतो की भगवान स्वामीनारायण या सर्व विद्यार्थी मित्रांना, आमच्या युवक मंडळाला जीवनामध्ये खूप सुख, शांती, समृद्धी आणि निरामय आयुष्य भगवान त्यांना प्रदान करो. जय स्वामीनारायण.
वृद्धस्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
विदते ऊर्मयः अविर्जिह्वा मनवः सूरतसतो विश्वे नो देवा अवसागमन्निह भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंस्तनु वीर्यसेमहि देवहितं जदायुः. श्री लक्ष्मीनारायण देव श्री राधा कृष्ण देव श्री हरे कृष्ण महाराज.
या हात लावा. साठी आतमध्ये या. राधा कृष्ण देवनी जय. भगवंताला पण आज तोच शृंगार आहे. हे सत्यप्रकाश स्वामी आमची, हे आमचे पुजारी देवाची खूप उत्तम सेवा करतात.
दोघांचे अलग अलग पोशाख आहेत, पन्नास ते साठ पोशाख आहेत, रोज अलग अलग पोशाख.
जी
भाऊ, आजपर्यंत राधा कृष्ण देव खूप प्रतापी देव आहे त्याचे.
आमचं सरकार येऊ द्या पुढचं.
आपल्या महाराष्ट्राचं दैवत.
तर एवढा प्रताप तिथे त्यांनी दाखवलेला होता. सर्वांनी अशी इच्छा मंदिरासोबत संप्रदायासोबत जुडलेली आहे. हे बैठक मूर्ती आहे,
पोशाख विषय एकदम सुंदर केलेले.
अगदी सुंदर. आणि भगवंताचं मुखारविंद जणू असं वाटतं की आता बोलतोय.
हो,
हा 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 आपली जी चर्चा झाली.
बरोबरच चला ना.
आता परिसरातील सर्व स्कूल, हरिभक्त मंडळी सर्व आता नियमित पौर्णिमेपर्यंत येत राहतील.
कंटिन्यू येतो.
हो, कंटिन्यू येतील. आता प्रत्येक ड्रेस अलग, प्रत्येक भगवंताच्या मुखारविंदाचा भाव वेगळा, <laughs> वेगवेगळ्या सूचना आपल्याला ते मार्गदर्शन करताय जणू असं वाटतंय.
हो हो, आणि कलर कोड बी खूप सुंदर मॅच झालेली आहे.
हो, मग ते आमच्या नंदू सरांचं आणि त्यांच्या टीमचं काम आहे ते.
हा, दरवर्षी वेगवेगळ्या लावतो का आपण हे?
हो हो हो, ह्या वर्षी जरा विशिष्ट केलं आम्ही.
सुंदर केलेलं.
हा, दरवर्षी फक्त मंदिरापुरतं असतं, ह्या वेळेला आम्ही बाहेर काढलं. आणि आता याच्या पुढच्या वर्षी मंदिराच्या बाहेर पडायचं आहे.
हो, गरजेचं आहे.
जे तीर्थक्षेत्र आपण घोषित केलेलं आहे त्या पद्धतप्रमाणे हिंदोळे व्हायला पाहिजे, प्रदर्शन व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे.
सुंदर आहे. निश्चितच आपण जे सांगता, जे आपल्या डोक्यात आहे ते तसं तसं पुढच्या वर्षी होईलच.
हो, बिलकुल बिलकुल.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.